हाय, हॅलो, नमस्कार. मी किरू पाटील माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत करीत आहे. तर आज आहे हरतालिकेचा दिवस. तर आमची पूजा मांडून झालेली आहे. आम्ही अशी पूजा मांडलेली आहे. तर इकडून तिकडून म्हणजे भिंतीवर फुलांच्या माळा लावलेल्या आहेत आणि छान असा फुलांचा फुलोरासुद्धा बनवलेला आहे. महादेवाचा खूप छान फोटो ठेवलेला आहे. केळीचे खांब आणि ते फुले म्हणजे हिरवेगार केळीचे खांब आणि त्याच्यामध्ये रंगीबेरंगी फुले अतिशय छान दिसत आहेत. आणि महादेवाच्या फोटोच्या समोर परातीमध्ये एक पार्वती मातेची मूर्ती काढलेली आहे आणि महादेवाची पिंड सुद्धा काढलेली आहे. रेती स्वच्छ धुवून ते काढलेलं आहे आणि चौरंगाच्या भोवती छान अशी रांगोळी काढली आहे. आणि इकडे फोटो सुद्धा खूप छान आहे आणि मोठा सुद्धा आहे. तर अशी मांडलेली आहे आम्ही पूजा. समया लावायच्या बाकी आहेत. तर आता आम्ही पाच सहा जणी बाया मिळून पूजा करणार आहे. तर दोघी दोघी पूजेला बसणार होत्या. तर दोन बायकांची पूजा चालू आहे, तर त्या पूजा करत आहेत. मग त्यांचं झाल्याच्या नंतर आम्ही पूजा करून घेऊ. त्या दोन बायांची पूजा झाल्याच्या नंतर मी सुद्धा पूजा करून घेतली, कारण अजून दोन तीन बाया यायच्या बाकी होत्या. तर म्हटलं आपण पूजा करून घ्यावी, कारण की जास्त गर्दी नसली की शांतपणाने पूजा करता येते. तर मी शांतपणाने पूजा करून घेतली. तर मग आता पूजा अगोदर बेल फूल वाहून झाल्याच्या नंतर मग आम्हाला आरतीसुद्धा करायची होती. तर आमच्या इकडे अशीच पूजा करतात. तुमच्या इकडे कशी पूजा करतात ते कमेंट करून नक्की सांगा. आता सर्व बायांची पूजा झालेली होती. तर पूजा झाल्याच्या नंतर आमच्या पूजेला हा फायनल लूक आलेला होता, कारण की पाच सहा जणीच्या बाया पाच सहा जणी बायांनी बेल फूल पानं वाहिल्यामुळे महादेवाची पिंड आणि पार्वती मातेची मूर्ती तर पार बुजून गेलेली होती. आणि इकडे धूप दीप अगरबत्ती सर्व एकदम छान वास येत होता. तर अशी झाली होती आमची पूजा. बेलाचा खूप सारा ढीग महादेवाच्या फोटोच्या समोर पडलेला होता आणि फोटोसुद्धा अर्धवट बुजलेला होता, पण छान दिसत होती पूजा. तर मग आता करून घेऊ आरती.
विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी.
सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित परत गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनते पुरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुवर वंदना. जय देव जय देव मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
जय
दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
चरणी जागा
गर्या रुंझुन वाजती, तेने नाचे देवा अंबर गर्जती,
साता तय्यक तय्यक नाचे
गणपती, शंकर पार्वती कौतुक पाहती. जय देव जय देव मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
जय दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन
कामना पूर्ती. जय देव जय. लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ वाही जुळजुळा. जय देव जय देव. जय शंकरा हो स्वामी शंकरा, आरती व वाळू भावारती व वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे शंकर शंकर शोभे उमा वेलाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती व वाळू भावारती व वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दैती सागर मंथन पै केले त्या माझी करुणावतारं संसार सारं भुजगेंद्रारं सदा वसंतं भुजारविंदे
आता गणपती बाप्पाची आरती आणि महादेवाची आरतीसुद्धा म्हणून झालेली आहे. कापूर लावला, आरतीने ओवाळलं, सर्वांना आरती दिली, सर्वांना प्रसाद दिला आणि सर्वां सर्वांनी छान प्रकारे दर्शनं घेतली. आम्ही एवढ्या जणी बाया होतो. तर तुम्हाला आम आम्ही केलेली पूजा कशी वाटली? तुमच्या इकडे सुद्धा अशीच पूजा करतात का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तोपर्यंत बाय बाय.